कोणतीही बॅग घ्या, सहाशे रुपयाला बॅग आहे ही. हे सहाशे रुपयाला बॅग आहे. ब्लॅक सहाशे रुपयाला आहे. हे बघा, आता एक एक आपण बघूया. हे बघा, पूर्ण अडीच मीटर आहे. बघा, हा एक मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलो मी फॅशन अँड लाईफस्टाईल एक्झिबिशनमध्ये आणि हे एक्झिबिशन चालू आहे ठाणे वेस्टला तीन हात नाक्याजवळ ठाणे क्लबमध्ये चालू आहे. याची शेवटची तारीख आहे अकरा फेब्रुवारी आणि याची वेळ आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. आणि हो, इकडे ना मी विचारलं की ट्रायल रूम आहेत का, तर ते काय बोलले की ट्रायल रूम नाही आहेत, पण काही जर असेल तर तुम्ही आहे ना अकरा फेब्रुवारीपर्यंत आहे ना चेंज करू शकतात. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, आता आपण आहे ना आत आलेलो आहे आणि पूर्ण आहे ना ए सी हॉल आहे आणि या साईडला आहे ना जेंट्सचा सेक्शन आहे आणि हे बघा या साईडला आहे ना लेडीजचं सेक्शन आहे. तर आपण आहे ना सुरुवातीपासून आहे ना सगळं काही बघणार आहे. आणि हे बघा, सगळ्यात पहिले इकडे आपण ब्लेझर बघतोय. हे बघा, हे पंधराशे रुपयाला ब्लेझर आहे. दुसरा दाखव ना, ब्ल्यू कलरमध्ये. हा बघा, हा एक ब्लॅक कलरमध्ये. हे बघा, अजून एक दाखव चेक्समध्ये. हे बघा, हे पंधराशे रुपयाला आहे इकडे. आणि हे जे बाजूला आहे ना, हे बघा इकडे बॅग आहेत आणि ह्या बॅग आहेत ना सहाशे रुपयाला आहेत. हे बघा, यातली कोणतीही बॅग घ्या, सहाशे रुपयाला बॅग आहे ही. हे सहाशे रुपयाला बॅग आहे. हे बघा, यातली कोणतीही बॅग घ्या सहाशे रुपयाला. हे बघा. पण छान आहे ब्लॅकमध्ये. ही बघा, ही मोठी बॅग आहे, म्हणजे मिक्स आहे, लहान मोठी, सहाशे रुपयाला. ही पण छान आहे. हे बघा, आता आपण इकडे जाऊया, इकडे बघूया. आता आपण शर्ट्स बघूया. हे बघा, हे शर्ट्स आहे, हजार पन्नासला शर्ट्स आहे. हे बघा, आता आपल्याला ना हे बघा ग्रीन कलरमध्ये हा. ओके, हे बघा, हा शर्ट्स आहे इथं हजार पन्नासला शर्ट्स आहे. आणि हे बघा, हे पण शर्ट्स आहे, हा हजार पन्नासला हे पण आहेत. यातले सेमच आहे ना? अच्छा, सेमच आहे. हे बघा, हे व्हाईटमध्ये. हे बघा, हे छान आहे. हे दाखव ना एक. हे बघा, याच्यामध्ये मिक्स साईज आहे ना सगळी? अच्छा, मिक्स साईज आहे, ठीक आहे. आणि इकडे काय, इकडे शॉर्ट्स आहेत. अच्छा, चारशे रुपयाला आहे. यातले दाखव ना मला एक दोन पीस. हे बघा, हे चारशे रुपयाला आहे. ओके, हे बघा, हे एक झालं. इकडे पण शॉर्ट्सच आहे, हे पण चारशे रुपयाला आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पण चारशे रुपयालाच आहे. हे बघा, याच्यामध्ये पण मिक्स साईज आहे.
ओके, हे बघा. आणि इकडे ही जी बॅग आहे ना, ही बघा, ही बॅग कितीला आहे? दोनशे रुपयाला आहे. हे बघा, ही दोनशे रुपयाला आहे. इकडे सॉक्स आहे शंभर रुपयाला आहे. दोन कलर आहे, व्हाईटमध्ये आणि ब्लॅकमध्ये आहेत. आणि हे बघा, ही सेम बॅग आहे, दोनशे रुपयाला आहे. क्वांटिटी बघा, बघू शकता तुम्ही क्वांटिटी. आणि आजचा पहिला दिवस आहे. हे बघा, हे ट्रॅक आहेत, सहाशे रुपयाला आहे. ट्रॅक दाखव ना मला एक दोन. ह्याच्या खाली ग्रीप पण आहे. हे बघा, ही ब्लॅकमध्ये आहे. ओके, आणि इकडे पण हे बघा, ही पण ट्रॅकच आहे ना? अच्छा, हे पण ट्रॅकचाच सेक्शन आहे. हा सहाशे रुपयाला आहे. आणि हे बघा, इकडे शर्ट्स आहे, साडेसातशे रुपयाला आहे ना शर्ट. हे बघा, लार्ज साईजमध्ये, मोठी साईज आहे. हा मेहंदी कलर दाखव एक. हा बघा, हा मेहंदी कलर. ओके, हे बघा. आणि इकडे टी शर्ट आहे ना या? अच्छा, हे टी शर्ट कोणती साईज आहे ही? चारशे रुपयाला आहे. एल साईज आहे ना इकडे? हे बघा, एल साईजमध्ये चारशे रुपयाला टी शर्ट आहे. आणि हे बघा, इकडे जी साईज आहे ना, मीडियम साईज आहे, ही पण चारशे रुपयाला मीडियम साईजमध्ये टी शर्ट आहे या. यात आपण एक दोन पीस बघूया आता. हे बघा, हे झाले इकडे. आणि आता आपण हे बघा या साईडला बघूया, म्हणजे साईजच्या प्रमाणे ते ठेवले हे बघा, हे चारशे रुपयाला एक्सेल आणि डबल एक्सेल मध्ये टी शर्ट आहे. याच्यामध्ये आपण आता एक दोन पीस बघूया. ओके, आणि हे बघा, हे काय इकडे? हा, अच्छा, स्टोल आहेत, सहाशे रुपयाला आहे. हे बघा, आता एक एक आपण बघूया. हे बघा, पूर्ण अडीच मीटर आहे. याच्यामध्ये एक दोन पीस दाखव ना मला, एक दोन पीस दे का? हा बघा, हा एक दाखव. हे बघा, हे सहाशे रुपयाला आहेत. हा एक छान आहे. बघा, हा एक मस्त आहे. हा बघा, हा पण एक छान आहे.
छान आहे. आता इकडे आपण टी शर्ट बघितली ना, हा ही एक्सेल आणि डबल एक्सेल मध्ये. आणि इकडे काही ट्राउझर आहेत ना, हा हे ट्राउझर आहे साडेआठशे रुपयाला आहे. हे बघा, हे ट्राउझर आहे साडेआठशे रुपयाला ट्राउझर आहेत. हे बघा, ह्याच्यात पण मिक्स साईज आहे. ठीक आहे. आणि हे पण ट्राउझर आहे साडेआठशे रुपयाला आहे. ह्या पण इकडे ट्राउझर आहेत. आणि हे बघा, ह्या पण ट्राउझर आहेत, ह्या पण साडेआठशे रुपयाला ट्राउझर आहेत. हे बघा, या ट्राउझर दाखव मला, ही दाखव, ही ट्राउझर छान आहे. ही बघ, ही कॉटनमध्ये, ही कॉटनमध्ये दाखव. अच्छा, हे बघा, या साडेआठशे रुपयाच्या ट्राउझर आहे मिक्स साईजमध्ये. आणि इकडे बघा काय आहे, कॉलर टी शर्ट आहे. अच्छा, कॉलर टी शर्ट या सहाशे रुपयाला आहे. साईज मिक्स आहे ना याच्यामध्ये पण, हा साईज दिलेली नाही, मिक्स साईज आहे. ही व्हाईटवाली पण छान आहे, व्हाईटवाली दाखव. हा एक कलर छान आहे. ठीक आहे. आणि इकडे हे बघा, इकडे काय आहे, इकडे पण शर्ट आहे साडेसातशे रुपयाला, साईज आहे एस आणि एम आहे. हे साडेसातशेची रेंज आहे. हा पिंक, हा पिंक दाखव, छान, thank you. आणि हे बघा इकडे पण शर्ट्स आहे, हे लार्ज मध्ये आहेत ना, साडेसातशे रुपयाला. याच्यामध्ये एक दोन साईज दाखव ना, हे मोठी साईज आहे खूप. हा दाखव, मोठी साईज आहे. हा ग्रीन कलर आहे, दुसरा दाखव, अजून एक दाखव. आणि इकडे पण आहे बघा शर्ट्स आहे. हे शर्ट कितीला आहे? साडेसातशे रुपयाला आहे. आणि दोन साईज आहे, एक्सेल आणि डबल एक्सेल मध्ये. छान शर्ट आहे, चेक्स मध्ये पण आहे, लाइनिंग मध्ये पण आहे, मिक्स मध्ये सगळं पॅटर्न मध्ये पण आहे. आणि हे बघा इकडे जीन्स आहे, हे हजार रुपयाला जीन्स आहे. ह्याच्यामध्ये पण मिक्स साईज आहे. एक दोन जीन्स दाखव. हे बघा आणि आजचा आहे ना पहिला दिवस आहे, ब्लॅकमध्ये आहे. अच्छा, इकडे काय हे पण जीन्स आहे, हजार रुपयाला तिकडे जीन्स आहे. ह्या काय आहे, हे टॉवेल आहे. अच्छा, मला टॉवेल दाखव ना. पाचशे रुपयाला काय टॉवेल आहे ना, टॉवेल दाखव मला. हे बघा, साईज तर आहे खूप मोठी आहे. अजून दुसरा कलर दाखव. हे बघा, खूप कलर आहे, चार ते पाच कलर आहे यामध्ये टॉवेलमध्ये. आता आपण ना या साईडला जाऊया, इधर ना. हे बघा, आता आपण आहे ना जे जेंट्समध्ये ना सगळं काही कव्हर केलेलं आहे. हे बघा, आपण सगळं काही बघितलेलं आहे. आता आपण लेडीज सेक्शनमध्ये बघूया काय ते. पण इकडे पण हे बघा, कॉलर टी शर्ट आहे, ही पाचशे रुपयाला आहे. इकडे साईज आहे एल साईज आहे. इकडे हे पण आहे बघा, साईज आहे, दोन साईज आहे, एस आणि एम आहे, पाचशे रुपयाला इकडे पण. छान. आणि हे बघा, इकडे पण आहे कॉलर टी शर्टच आहे, पाचशे रुपयाला आहे. एक्सेल आणि कोणती साईज आहे इकडे, डबल एक्सेल आहे. अच्छा, इकडे पण एक्सेल आणि डबल एक्सेल आहे. हे बघा, आणि इकडे जे आहेत ना, हे बघा जीन्स आहे, पंधराशे रुपयाला हे जीन्स आहेत. हे बघा, इकडे हे जीन्स आहेत, या पंधराशे रुपयाला जीन्स आहे इकडे. हे बघा, आणि इकडे पण जीन्स आहेत, या पण पंधराशे रुपयाच्या रेंजमध्ये जीन्स आहे. एक दोन जीन्स दाखव ना यातल्या. हे बघा, पंधराशेची रेंज आहे आणि मिक्स साईज आहे ना याच्यामध्ये पण, मिक्स साईज आहे. ओके, पंधराशेची रेंज आहे. आणि इकडे आहे कॉलर टी शर्टच आहे, इकडे पण कॉलर टी शर्ट आहे, सहाशे रुपयाला आहे ना हे. हे बघा, सहाशे रुपयाला कॉलर टी शर्ट. आणि हे बघा, इकडे या साईडला आहे ना शूज आहेत, हे सातशे रुपयाला आहेत. मिक्स साईज आहे याच्यामध्ये पण, ब्लॅक. हे बघा, हे सातशे रुपयाला आहे आणि क्वांटिटी बघू शकता तुम्ही किती आहे. आणि हे बघा, इकडे पण हे बघा, हे ब्ल्यू मध्ये.
हे सातशे रुपयाला आहे. आणि इकडे हे बघा, हे किट्स आहे. इकडे किट्स बघूया आपण. हे एकदम दाखव ना, किट्स आहे. आणि याच्यामध्ये बघा फ्रॉक्स आहे, जीन्स आहे, शर्ट्स आहे, विंटरचं आहे, चारशे रुपयाला आहे. आणि टी शर्ट आणि शॉर्ट्स आहे, लोअर आहे तीनशे रुपयाला आहे. दोन प्राईजमध्ये इकडे. हे बघा, हे लहान मुलांचे. ओके, हे बघा सगळी साईज आहे याच्यामध्ये पण. आणि इकडे हे बघा, हे आहे पटियाला पॅन्ट आहे, दोनशे रुपयाला आहे. हे बघा, हे दोनशे रुपयाला आहे. अजून दाखव एक दोन. ह्याच्यामध्ये पण मिक्स आहे, पटियाला पॅन्ट पण आहे आणि काही कुर्ती पण आहे. हे बघा, हे दोनशे रुपयाला आहे. आणि इकडे काय आहे, कुर्ती सेट कितीला आहे?
थाउजंडमध्ये पूर्ण सेट.
थाउजंडमध्ये आहे काय पूर्ण सेट? दाखव बरं, एक दोन सेट दाखव. हे बघा, थाउजंड रुपीजमध्ये पूर्ण सेट आहे. अजून दाखव एक दोन.
हे तर फक्त नुसतं टॉपच आहे. मग हे कितीला असेल?
अच्छा, अजून एक दाखव.
नाही, हे अच्छा, त्यांनी लोकांनी काढून इकडे तिकडे केलं. हम्म. पण साईज खूप मोठी आहे.
हा, इकडे आहे ना ते थाउजंडमध्ये पूर्ण सेट आहे कुर्तीचा. आणि इकडे पण आहे बघा, पटियाला पॅन्ट आहे दोनशे रुपयाला इकडे पण. आणि इकडे काय आहे? इधर क्या है? इधर क्या है? ये क्या है इधर? ये कितने का है? हे भाई, हे पण, हे भी दिखा. दो सौ का ही है की हे भी? अच्छा, हे पण दोनशे रुपयालाच आहे. आणि हे बघा, इकडे पण लहान मुलांचंच आहे, चारशे आणि तीनशे दोन प्राइसमध्ये. हे बघा, ही टी शर्ट, हे बघा, हे शर्ट आहे. हे बघा. आणि इकडे काय आहे, कुर्ती आहे, साईज आहे एस आणि एम साईज आहे, सहाशे रुपयाला आहे. ह्याच्यात दाखव एक दोन कुर्ती, अजून एक दोन दाखव. ठीक आहे. आणि हे बघा इकडे, इकडे काय आहे, सहाशे रुपयाला आहे. हा, सहाशे रुपयाला आहे, छे सौ ना. ठीक आहे, अजून एक दोन दाखव. ओके, हे लॉंगमध्ये आहेत. आणि हे बघा इकडे काय, इकडे पण लहान मुलांचंच आहे. याच्यात दाखव ना दोन प्राइसमध्ये, चारशे आणि तीनशे मध्ये. एक दो दिखा ना इसमें.
बघा, लहान मुलींचा फ्रॉक आहे. दुसरा तिका, अच्छा हे मोठ्यांचं आहे. हो, पण ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे म्हणजे दोनच प्राइसमध्ये चारशे तीनशे. हा चारशेचा असेल. ह्याच्यामध्ये किती आहे? ह्याच्यामध्ये काय आहे? प्लाझो आहे चारशे रुपयाला आहे आणि साईज आहे एस आणि एम आहे. बघा हे चारशे रुपयाला प्लाझो आहे. अजून दाखव एक दोन. ठीक आहे, अजून. अच्छा हे प्लाझो आहेत आणि इकडे हे पण प्लाझोच आहे, पण दोन साईज आहे, एस आणि एम आहे, चारशे रुपयाला आहे. पण ह्याच्यातले दाखव मला एक दोन. अच्छा सेम आहे, हे सेम दोन्ही सेक्शनमध्ये सेमच आहे. ओके, अच्छा हे बघा, हे प्लाझो आहे चारशे रुपयाला आहेत. इकडे हा पूर्ण सेक्शन आणि हा बघा, हा जो आहे ना पाचशे रुपयाला आहे ना, जेगिन आणि लेगिन आहे. हे बघा, ह्याच्यातले दाखव ना एक दोन. अच्छा अजून. आणि हे बघा इकडे काय आहे, प्लाझो चारशे रुपयाला आणि ह्याच्यामध्ये साईज आहे एल साईज आहे. ह्याच्यामध्ये दाखव. ओके, हे एल साईजमध्ये आहेत, हे पण चारशे रुपयाला आहेत. या साईडला ना थोडा अंधार येतो, लाईट्स नाही आहे. ठीक आहे, हे बघा हा टॉप आहे, इकडे टॉपचं आहे साडेतीनशे रुपयाला टॉप आहे. ह्याच्यात दाखव बरं. हे साडेतीनशे रुपयाला टॉप आहे. अजून दोन तीन दाखव. ठीक आहे, हे बघा हे सगळे टॉप आहेत साडेतीनशे रुपयाला इकडे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये हे बघा इकडे काय आहे, हे टी शर्ट आहेत काय, हे पण टॉप आहेत आणि टी शर्ट पण आहे ना इकडे साडेतीनशे रुपयाला. अच्छा, आणि वरती लिहिले टॉप लिहिलेले, हे साडेतीनशे रुपयाला आहे. मला वाटतं टॉप हे खोलकी ती का नाही, साडेतीनशे रुपये. हे टी शर्ट आहे की टॉप आहे? टी शर्ट आहे साडेतीनशे रुपयाला. हे बघा हे पण साडेतीनशे रुपयाला आहे. ओके, हे टी शर्ट आहे साडेतीनशे रुपयाला. ठीक आहे, आणि इकडे काय आहे, कुर्ती आहे डबल एक्सेल मध्ये सहाशे रुपयाला आहे. कुर्ती दाखव. हे बघा, ही सहाशे रुपयाला आहे डबल एक्सेल मध्ये. अजून एक एक दोन दाखव अजून. ओके, अजून हे बघा, ही सहाशे रुपयाला आहे डबल एक्सेल मध्ये आणि इकडे जी साईज आहे ना कुर्तीची एक्सेल मध्ये आहे, ही पण सहाशे रुपयाला आहे. एक दोन पीस दाखवून आहे. हे बघा, ही सहाशे रुपयाला आहे, ही पण साईज आहे इकडे एक्सेलची साईज आहे. अच्छा, दुसरी ही लॉंग मध्ये आहे. आणि इकडे काय आहे या साईडला? हे काय आहे? हे साडेतीनशे रुपयाला काय आहे? टी शर्ट आहेत. अच्छा, टी शर्ट आहेत का हे? दुसरी ओके. आणि इकडे पण सेम तेच आहे, साडेतीनशे रुपयामध्येच आहे इकडे पण. हे बघा, ठीक आहे. आणि हे बघा, इकडे काय आहे? हे ड्रेस आहे सहाशे रुपयाला. हे दाखव जरा, ड्रेस दाखव. हे ह्यातले ड्रेस दाखव. हे बघा, हा पण छान आहे, सहाशे रुपयाला आहे. अजून एक दोन दाखव, अजून दाखव एक दोन. ओके, हे बघा, हे सहाशे रुपयाला आहे. अजून दाखव, एक दोन दाखव. हा, और एक दो दिखा. म्हणजे मिक्स आहे, लॉंग मध्ये पण आहे, शॉर्ट्स मध्ये पण आहे, मिक्स मध्ये ह्याच्यामध्ये. आणि इकडे पण सेमच आहे, ड्रेसेस आहे, हे पण सहाशे रुपयाला आहे इकडे. ह्याच्यातले दाखव, ह्याच्यातले दाखव. हे बघा, ह्याच्यामध्ये पण मिक्स आहे, लॉंग मध्ये पण आहे आणि शॉर्ट मध्ये पण आहे. हे बघा, हे सेक्शन पण, हे पण सहाशे रुपयाचंच आहे आणि हा पण सहाशे रुपयामध्येच आहे. ओके. आणि हे बघा, इकडे जे बघतात आहे ना तुम्ही, हे बघा, हे शूज आहेत. हे शूज आठशे रुपयाला आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये पण मिक्स साईज आहे. हे बघा, हे आठशे रुपयाला आहेत. हे बघा, हे पण आठशे रुपयाला आहे. ठीक आहे. हे बघा, इकडे जीन्स आहे सातशे रुपयाला, ही जीन्स आहे सेक्शन आहे. आणि इकडे बघा, हे काय आहे? स्कर्ट आहे. ओके, हे दाखव ना, हे सहाशे रुपयाला आहेत. दुसरं दाखव. हे बघा, हे सहाशे रुपयाला आहेत. अजून एक दोन दाखव. हे बघा, हा पण सहाशे रुपयाला. ठीक, इकडे पण तेच आहे, सेम आहे, सहाशे रुपयाला आहे. यातले दाखव एक दोन. इसमें क्या दिखा ना एक दो. हे बघा, हे सहाशे रुपयाला इकडे पण.
अच्छा, आणि हे बघा इकडे जीन्स आहेत, लेडीजच्या जीन्स आहेत सातशे रुपयाला आहे. आणि त्या साईडला पण जीन्स आहे, ते पण सातशे रुपयालाच आहे. एक दोन दाखव. ओके, हे बघा हे सातशे रुपयाला जीन्स आहे. इकडे टॉप आहे साडेतीनशे रुपयाला आहे. यातले टॉप दाखव ना, हे इसमें का दिखा ना तो. हे बघा हे टॉप आहेत साडेतीनशे रुपयाला आहे. ओके, आणि याच्यामध्ये पण टॉप आहे, हे पण साडेतीनशे रुपयाला आहे. अच्छा, ये दोनों है ना साढ़े तीन सौ में. ऐसा दिखा, इधर रखते हैं अपन. हम्म, हे बघा तीन कलर है, ब्लू है, हा ग्रीन है, रेड है. हे साडेतीनशे रुपयाला सेट आहे, साईज मिक्स आहे. हे पण टॉप आहे, हे पण साडेतीनशे रुपयाला इकडे टॉप आहेत. हा बघा हा येल्लो मध्ये आहे. अजून दाखव एक दोन. हा बघा हा पिंक मध्ये आहे. और दिखा. रेड मध्ये, ठीक आहे. हे बघा हे साडेतीनशे रुपयाला हे पण टॉप आहे. आणि इकडे जे तुम्ही बघता ते नाही बघा हे बेडशीट आहेत, नऊशे रुपयाला हे बेडशीट आहेत इकडे. हे बघा हे बेडशीट आहे, हे बघा हे नऊशे रुपयाला आहेत. हे बघा हे असं आहे. हम्म. हे बघा हे नऊशे रुपयाला आहे, ठीक आहे. आणि इकडे हे जे तुम्ही हे काय आहे तीन सौ रुपये में गद्दी, हे बघा, हे तीनशे रुपयाला आहे. हे बघा, हे तीनशे रुपयाला आहेत. आणि इकडे हे काय टॉप आहेत, हे पण साडेतीनशे रुपयाला टॉप आहेत इकडे. इकडे हे काय लोअर आहे साडेचारशे रुपयाला आहे. इसमें कधी काय एक दो हे लेडीजसाठी आहेत. अं, और दिखा, ठीक. हे बघा लोअर आहे साडेचारशे रुपयाला आहे, म्हणजे ट्रॅक पॅन्ट येते या, ठीक आहे. हे बघ इधर काय, अच्छा इकडे पण टॉपच आहे. हे बघा साडेतीनशे रुपयाला एक दो दिखा इसमें का, हे साडेतीनशे रुपयाला हे पण टॉपच आहे. और दिखा एक दो दिखा.
हे बघा, हे पण साडेतीनशे रुपयाला आहे. आता हे बघा, आपण पूर्ण हे सेल आहे ना कव्हर केलेलं आहे. प्रत्येक स्टॉल आपण कव्हर केलेले आहेत. इकडे आहे ना लेडीज सेक्शन आहे हे पूर्ण. हे बघा, या साईडला जीन्स ठेवलेले आहेत, मध्ये टॉप ठेवलेले आहेत, इथं ड्रेसेस ठेवलेले आहेत. हे बघा, आणि त्या साईडला आपण बघितलं स्टॉल पण बघितले, स्टॉल पण होते. आणि त्या साईडला पूर्ण जेंट्सचं सेक्शन आहे, टी शर्ट आहे, कॉलर टी शर्ट आहे, जीन्स आहे, कार्गो आहेत, सगळं काही आहे. हे बघा. तर मित्रांनो, चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. Bye bye.